सांगलीत माकडाचा हैदोस पाहायला मिळतोय. सांगलीच्या सलगरेत माकडाचा 6 जणांना चावा, तर माकडाला पकडण्यात वनविभाग अपयशी ठरतोय. सलगरे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिरज तालुक्यातील सलगरे येथे एका माकडानं दिवसभरात धुमाकूळ घातलाय. या माकडाला पकडण्यास आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या गाडीवर बसून या माकडानं पळ काढलाय. मात्र वनविभागाला हे माकड पकडता आलं नसल्यानं या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. नेहरू चौकात एका व्यक्तीनं या माकडास खाऊ देत असताना या माकडानं संबंधित व्यक्तीच्या गालाचे लचके तोडलेत आणि यानंतर परिसरातील उभ्या असणाऱ्या मोटरसायकल पाडून हैदोस घातलाय. या दरम्यान आता अन्य 5 व्यक्तींना या माकडानं दिवसभरात चावा घेत जखमी केलाय. माकडानं सांगलीत उच्छाद मांडलाय, मात्र वनविभाग त्याला पकडण्यात अपयशी ठरतोय.